शहादा नगरपालिका निवडणूक, भाजपचे नगराध्यक्ष पदासाठी मकरंदभाई पाटील यांनी दाखल केले नामांकन. शहादा नगरपालिका निवडणुकीसाठी आज भाजपकडून नगराध्यक्ष पदासाठी प्राध्यापक मकरंदभाई पाटील यांनी आपले नामांकन अर्ज दाखल केले. तसेच प्रभाग क्रमांक तेरा मधून माधवीताई पाटील यांनीही नगरसेवक पदासाठी नामांकन दाखल केले. नामांकन दाखल करण्याच्या वेळी शहरात उत्साहाचे वातावरण पाहायला मिळाले. यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते बापूसाहेब दीपक पाटील, नुहभाई नुराणी, शहराध्यक्ष ज्ञानेश्वर चौधरी, श्रीमती कंचनताई पाटील, श्यामभाऊ जाधव यांच्यासह मोठ्या संख्येने भाजपचे कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित होते. कार्यकर्त्यांनी “मकरंद भाई पुढे चला, आम्ही तुमच्यासोबत आहोत” अशा घोषणा देत जोशात नामांकना दाखल केला. शहादा नगरपालिकेच्या राजकीय वातावरणात उत्सुकता निर्माण झाली आहे. भाजपकडून मकरंदभाई पाटील यांच्या उमेदवारीवर पक्षाच्या स्थानिक व जिल्हा पातळीवर समाधान व्यक्त करण्यात येत असून, आगामी निवडणुकीत पक्षाला बळकटी मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
मी नगराध्यक्षपदासाठी माझा फॉर्म भरलेला आहे भारतीय जनता पार्टीकडून आणि माधवी मकरंद पाटील हिने तेरा नंबर वार्डमध्ये तेरा अ मध्ये नगरसेवकासाठी फॉर्म भरलेला आहे.